की आमचा गब्बर ग्रुप म्हणून आहे, त्याच्या ॲडमिन राहुल चव्हाण आहेत. त्यांनी नुसते एक पोस्ट टाकली ग्रुपवर की आपल्या कराड शहरामध्ये लोकांना ऑक्सिजनची कमतरता आहे, बरीच लोक ऑक्सिजन नसल्यामुळं गेले, मरण पावलेले आहेत, तर त्यासाठी काहीतरी करता येईल का? तर त्यावेळेस मी, आमचे नेते सुभाषराव पाटील काका आणि मी, आम्ही दोघांनी मिळून निर्णय घेतला आणि त्यांनी एक ऑक्सिजन मशीन व मी म्हणजे आमच्या शिवराज ढाबामार्फत तिघांनी, नामदेव थोरात, गणेश वाघ, मी असे मिळून दोघांनी दोन मशीन पहिल्यांदा गब्बर ग्रुपला च्या वतीनं नगरपालिकेला दिल्या की त्या तुम्ही कुठं अडचण येईल तिथं द्या म्हणून.
निश्चितच, कारण प्रत्येकजण कोरोनाच्या काळात एकमेकाला मदतीसाठी धावतच होता, कारण ज्याला जे शक्य आहे त्यांनी ते केले. प्रत्येकाचा जीव वाचवण्यासाठी त्याने धडपडत होते आणि कराडमध्ये तसं गब्बर ग्रुप खूपच ॲक्टिव्ह आहे आणि ज्या ज्या वेळेला फेसबुक उघडून बघितलं तर गब्बर ग्रुपचं जे कार्य आहे ते सर्वांसमोर येतं. आणि निश्चितच अशी चांगली लोकं तुम्ही एकत्रित करून किंवा त्यांच्या हाकेला तुम्ही साथ देऊन लोकांना मदत करताय, त्यांना उभं करताय, हे खूप कौतुकाची बाबच आहे.